नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या सर्व चिमुकल्या विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. शाळेत नेहमीच कोणत्या ना कोणत्या स्पर्धेचं आयोजन आपल्या शिक्षक वृंदांकडून केलं जातो, तसं परिपत्रकही निघतो. काही राष्ट्रीय सण असतात, गणराज्य दिन, स्वातंत्र्य दिन, महाराष्ट्र दिन, अशा दिवशी पण वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन केले जाते. भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा. आणि अशा वेळेस तुम्हाला माहितीची गरज असते. घाबरायचं नाही, कारण शैक्षणिक यूट्यूब चॅनल murli studio आहे ना तुमच्यासाठी. यामधला प्रत्येक व्हिडिओ खास विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला आहे आणि पदोपदी विद्यार्थ्यांना उपयोग येणार आहे. म्हणून आत्ताच हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा भाषणाचा विषय आहे माझा देश किंवा भारत. तर सुरुवात करूया. माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्याध्यापक, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर आपला देश भारत याबद्दल भाषण देणार आहोत, थोडक्यात माहिती सांगणार आहोत आणि मला आशा आहे तुम्हाला नक्कीच आवडणार. तर शांतपणे ऐकाल अशी अपेक्षा. भारत माझा देश आहे, माझ्या मातृभूमीचा मला अभिमान आहे. भगवान बुद्ध, भगवान महावीर, गुरु नानक, स्वामी विवेकानंद यांची ही भूमी आहे. वेदांचा जन्म इथे झाला. भगवान कृष्णाने येथेच गीतेचा संदेश दिला. अनेक संतांनी सत्य व अहिंसेचे पाठ दिले. भारतात गंगा यमुनेसारख्या पवित्र नद्या आहेत, हिमालयासारखा पर्वत आहे, ताजमहालासारखे जगप्रसिद्ध शिल्प आहे. प्राचीन काळी भारताला सुवर्णभूमी म्हणत. ज्ञान व संपत्तीने भारत समृद्ध होता. मी भारतीय असल्याचा मला अभिमान आहे. एवढंच बोलून मी माझा भारत किंवा आपला देश याबद्दलची माहिती इथंच संपवतो. तुम्ही सर्वांनी ऐकून भे घेतल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचा खूप खूप आभार, धन्यवाद. आयोजकांनी मला इथं भाषण देण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं खूप खूप धन्यवाद.
एवढेच बोलून मी माझे भाषण इथं संपवितो. जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर murli studio हा शैक्षणिक यूट्यूब चॅनल आहे, आता सबस्क्राईब करा. अशी शैक्षणिक माहिती सर्वात आधी तुम्हालाच मिळणार आणि शैक्षणिक वातावरणात शाळा शिकत असताना तुम्हाला पदोपदी या सर्व माहितींची नक्कीच पुरेपूर फायदा होणार आहे. तुमच्यासोबतच मित्रांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा या सर्व माहितींचा नक्कीच फायदा होणार आहे. तर भेटूया नंतरच्या सुंदरशा व्हिडिओच्या माध्यमातून. सुस्थ रहा, मस्त रहा आणि अभ्यास कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला यश नक्कीच मिळणार. त्या सर्वांना टाटा, बाय बाय.